राम राम मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? आम्ही पण बरं आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला पंचमीच्या खूप खूप अशा शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
आणि माझ्या बहिणींना पंचमी कशी काय चालली, कशी काय नाही? झोका बांधलाय का? झोका खेळायला गेलाय का तुम्ही? पूजा पूजा पण चालली माहेरला झोका खेळायला.
एवढ्या सकाळ स्वयंपाक करून जाणार व.
पूजा
असला तर खेळायचा, नसला तर गपचूप बसायचं पतंग्या बघत.
बघा, म्हणजे झोका खेळायला सुद्धा टायमिंग नाही बायकड, आहे का नाही?
मग
का पोळ्या करायसाठी? पण पोळ्या आधी उरकायच्या असत्या त्या आणि मग बाकीच्या गोष्टी करायच्या असत्या. पण आजची पूजाची पंचमी आहे माहेरला, आम्ही चालवलो आहे माझ्या सासरवाडीला आणि पूजाच्या माहेरला, आहे का नाही?
माहेर
मग काय चाललंय? मस्तपैकी आवरलोय बाबा, छान.
काय नाही, बरं चाललं. मग असं द्यावं एखादा दिवस तर नका का आवराय फिवरायला.
पाहिजे पाहिजे पाहिजे.
काढायचा गाडी.
आणि मंडळी तुम्हाला अजून एकदा पंचमीच्या खूप खूप अशा शुभेच्छा.
शुभेच्छा.
हां, आणि आता निघालेलो आहे आम्ही. यश आहे, दर्शन आहे. यशच्या काही मनात नाही निघायचं. यश त्याला येऊ वाटत नाही, कारण त्याला घरी असली की टी व्ही टी व्ही लागते. तरी जास्त त्याला मोबाईलचा छंद नाही, टी व्ही लई बघतो.
चला चला चल दर्शन.
टी व्ही नसल्यामुळे याला नको म्हणतोय, पण चल जावं लागतं. बऱ्याच दिवसांनी चाललोय दादा.
पप्पा, मला पतंग उडवायची.
हा, पतंग उडवू की तिथे गेल्यावर. तिथे गेल्यावर भाऊला आणायला लावू पतंग, आणि पतंग उडवायची म्हणतो. काय लय वेळ थांबायचं नाही आपल्याला, लगेच माघारी येणार आहे आपण. एक तासभर थांबायचंय आणि मग पतंग उडवायची. या तुमच्या पतंगीसाठी लगेच माघारी येणार आहे.
ते घ्यायचं होतं,
बायको म्हणते बरेच दिवस झालं जाऊन माहेरला, लई दिवस झालं गेली नाही, आज जावं वाटतंय मला. त्याच्यामुळं घरी काय सण केला नाही. कशाला ते उगाच नको.
लॅपटॉप.
गाणं दाखवायचं आईला ह्याच्यावर.
होय बर.
ये, मी तर कार्टून बघणार.
तर मग मंडळी चला आपण निघूया.
मम्मी, मी उचलतो. मी आता उचलतो.
पूजा चला आवरा.
तू एक बंदर, मी एक बंदर.
चार्जर घेऊ का? चार्जिंग आहे का तुमच्या मोबाईल?
घ्या की चार्जर असावा संग,
जरा दर्शू चार्जर टाक त्याच्यात.
चार्जर घ्या.
चार्जर सगळं घेतलंय का?
काय घेतलंय ग?
लॅपटॉप घेतलाय
सराजम संगच असतंय सारखं.
मग दरवाजा ना लावला का?
हा या.
टीव्हीची बटन बंद केली.
आणि आपण किती जरी पुरुष मंडळी आपण जरी म्हणलं का नाही चल बाहेर ये, काय लय उशीर लावते आमकं करते, आता दारातनं माघारी गेली का तर तिला आतली भरपूर काळजी असते.
इन्व्हर्टरचं बटन नव्हतं बंद केलं.
आतली खिडकी लावली का, लाईटी बंद केल्या त्या का, ह्या गोष्टी त्या गोष्टी बऱ्याचशा.
पप्पा, ती इन्व्हर्टर बंद करा की.
राहू दे, चार्जिंग होत असेल.
चालूच लागतो इन्व्हर्टर, त्याला चार्जिंग होण्यासाठी त्याला बंद करून चालत नाही, लाईट जाते सारखी.
इन्व्हर्टर कुलूप लाव, कुलूप, कुलूप. इथं इथं लाव.
असं असतं. आपण म्हणतो बाहेरच का येत नाही, बाहेरच का येत नाही, चटकन निघतच नाही, आहे का नाही?
अरे बाबा, कपडे धुतलेले कपडेच राहिले का?
असं होतं.
कपडे
सफाई ठेवा खाली, खाली ठेव.
कपडे राहिले व आतमध्ये थांबा.
होय. आणि बघा एवढ्या गडबडीमध्ये धुलेले कपडेच वाळाय टाकायची राहिली. <laughs> ती बरं जा जायच्या आधी ध्यानात आलं, नाही तर तशीच वाळली असती जाग्याला पिळलेल्या. आपण चटकन बाहेर येतो, पण बायांना बरीचशी कामं असतात आतमध्ये. ही बंद केलं का, ती बंद केलं का, गॅसचा कॉक खाली केलाय का, आहे का नाही बघा.
गॅसचा कॉक खाली कर आणि अं, कडी कडी लाव बाथरूमची.
हां, तर अं, माझ्या बहिणीला म्हणायचं कोण कोण गेलं आज, म्हणजे नवीन लग्न झालेल्या बहिणी जाते ते बरं का पंचमीला. पण अं, ज्यांना काही लग्न होऊन बरेचसे दिवस झाले, लेक लेकराशे कळमंड झाले, ती त्या बहिणीला काय जाता येत नाही बरं का, कारण प्रपंच असतोय घरी, बऱ्याचशा गोष्टी गेल्यावरती काळजी असते. कशा कशाची बघा, प्रपंच काय असतोय लेकीला,
लावलं ताला.
तिला काळजी असते मी जर गेली तर शेरड कोण सोडील. पण ही जी शेरड सोडायला ना नाही तर <laughs> तिच्यामुळे तिला काय काळजी नाही, आहे का नाही. नाना कुठे गेलं ग? होय.
खाल्लं की आताच.
आणि पोरांची बुटं पण घ्यायची ती बरं का. शाळा भरून महिना दीड महिना झालं, पण बुटं होती त्या आशेवर बसलो. ड्रेस आला नव्हता त्यांचा, आता आले तर ड्रेस, पण ड्रे आता बूट काय बसना आता दर्शनला. बुटं बदलायला आली, नवीनच बुटं होती, काय बसत नाही ती. मग आता आज दुसरी बुटं बी आणायची ती. दादा तुला बसतोय का रे तुझा? दादाला आणतानाच मोठा आणला होता गेल्या वेळेसच.
बसतोय का? येतोय त्याला?
हा बसतो व्यवस्थित, दर्शनला आणायचा आहे बूट.
मग नको का त्याला?
माझ्या मांडीवर गाडी चालू आहे, बसतो म्हणतोय. निघाले बघा मॅडम. आणि इकडं बापूरावचं चालू आहे अं, बिलीचा पाला.
काम चालू झालं ते. बरं ना, आंघोळ नाही काय केलं? पंचम आहे पारोस राहिला.
हा बिलीचा पाला व्यवसाय आहे बापूरावचा, बिलीचा पाला. महादेवाच्या पूजेला जेवढं काही साहित्य लागतं ते बापूराव आपल्या घरनं पुरवतात सगळ्या गोष्टी. वहिनी हातभार लावते त्या, तीन पानं बरोबर बरोबर खिडकी नाही मिडकी नाही व्यवस्थित काढून देते त्या वहिनी. पण अजून काय काय असते बापूराव?
काय दसऱ्याचं बोर्ड असते, ती फुलं असत या.
हा धोत्र्याचं फूल, बोंड आणि बिलीचा पाला.
बेलीचा पाला.
बेल लागते का?
हा, बेल फळ लागत या.
हां बेलफळ असते या. आता श्रावण महिन्यामुळं अं, बरीचशी आवक आहे, त्याच्यामुळं बापूराव मार्केटला घेऊन जाते ते आणि मग तिथं विकल्या जाते, आहे का नाही?
हा.
पलवा
पली नाही तोललेला घोटाळा आहे.
<laughs> पल्लीचं पेमेंट वेगळं झालं पाहिजे.
हा.
हा. चला या. आणि पूजाला इकडे कुठे गेलीस? बघ पूजेची घाई निराळीची इगळीच फुलं तोडायला लागली या. बरोबर आहे, आज पंचमी आहे ना, सुट्टीच नाही. गजरं काय आमच्या इथं मिळत नाही आता, आमचं एकदम खेडं गाव आहे, पण फुलं तरी भेटते ती मस्तपैकी.
आपल्या झाडाची फुलं आहेत.
हां
या की इथं बघा कसले.
बघू, मस्त. आणि त्या गोष्टीची जाण ठेवल्यामुळं फुलं तुला राहिली, कारण मी आज सकाळी देवपूजेला नेली नाही ती.
मग काय महत्वाचं का माझ्यापेक्षा देवा असं होतं.
म्हणलं <laughs> म्हणलं बायकोला राहिली, देवाला दररोजच वाहतोय फुलं.
पप्पा, हे
हम्म.
हे बघा गुलाब,
छान आहे, मस्त मस्त.
कशाचं फुल आहे? हे कशाचं फुल आहे?
हा तोडू नको ती,
कसं
कलंगड्याचं फुलं आहेत ते.
कलिंगडाचं आहे, त्याला हात लावू नका.
म्हणजे
कलिंगड खायचं, कलिंगड ते तोडायचं ना फुलं. कलिंगड येते तो तिथं बघ, आले का बारकं कलिंगड, तो ते कलिंगड मोठं झाले खायचं.
ही अशी फुलं आहेत ती बघा, गुलाबी कलर.
छान मस्त.
ह्याला बी लय येते ते पिवळ्या कलरच्याला, एकदमच पाच सहा पाच सहा येते ते.
बर चला. आणि आज जास्वंदीला फुलं तीनच उमलली होती, पांढरी मोठ्या जास्वंदीला
बारक कलिंगड केले.
कुठं आहे
ठेवली की.
कमळ कसलं छान उमललंय का पलीकडे पंचमीच्या
कलिंगड?
आणि ब्रह्मकमळ उमललंय बरं का, पण रात्रीच उमललंय, कळलं नाही त्याचं आपल्याला.
दिवशी. नाही दुसरं बघा की.
पलीकडं आहे की एक ह्यो उमललंय का, रात्रीच उमलून गेले.
मग तेच म्हणते ना.
ह्यो
हम्म.
ती हिरवं हिरवं दिसतंय
ब्रह्मकमळ
रात्री सोमवार होता ना, म्हणलं होतं ना सोमवारी
खाली माती
होय अगो,
उमललेलं.
दिसतंय का?
रात्रीच उमललं, काल सोमवार होता ना, काल बाराच्या पुढं उमलतं असं ब्रह्मकमळ उमललंय.
ब्रह्मकमळ
देवाला वाहिलं होतं मी एक परवा दिवशी, अजून कळ्या यायला लागल्या त्याला.
ब्रह्मकमळ
श्रावणात येते ती त्याला लय.
हां तर चला मुलांनो, उशीर होतोय आपल्याला, निघूया.
बाबा, हे कलिंगड दाखवा की.
बघितलंय आम्ही ते दिवशी, ते दिवशीच बघितलंय फॅमिलीनं आपल्या.
पप्पा, तुम्ही तुम्ही डायरेक्ट ब्रेकच का का मारता?
आम्ही निघालेलो आहे आता पिंपळनेरला. दर्शन बसलाय माझ्याजवळ आणि यश आणि पूजा पाठीमागे बसलेली आहे ती. तर मंडळी आम्ही आलेलो आहे आता आणि आल्या आल्याच काम चालू झालेलं आहे पूजाचं. काय बनवते पूजा बघूयात आपण.
आहे ना, काय आधीच बेसन ती करून ठेवलं होतं भाज्यासाठी, पीठ मळून ठेवलंय, अजून काय पुरण वाटून ठेवलंय. मी बसले आता भजी करायला. दोन तीन घाणं झाल्या त्या भज्याचं.
हो चालतंय चालतंय. ती जाऊ दे तसं काही मंदिर बांधा म्हणायचं. बसा यावं असं दोन माणसं.
लाईट आली आता, लाईट गेली होती
अंधारात करू.
हम्म.
तेवढं कच्चं काढणार, डबल सोडा.
डबल काय सोडायचं? तर पहिल्यांदा चांगलं भाजल्यावर कशाला सोडायचं?
मीठ ही बघितले का पूजा?
नाही बघितलं.
हो.
बघा की खावा. टाकले मीठ टाकलं.
बघ एक एक द्या आम्हाला बसा खायला.
टाकलंय मी पण बघ की.
कोणाला?
हो.
होय होय.
खायला दे की, बघू दे कसं आहे ते.
काय काय
काय काय तिथं तुझ्या ठेका तिथं
खराट आहे का आहे.
हॅलो
खराट आळणी गोड तिखट
हॅलो हॅलो
कमी कर जरा पड्याचं गॅस थोडा.
हॅलो
असं झालं तर भजी मस्त खुसखुशीत झाले तर आईनं पीठ मळलंय भज्याचं.
हॅलो कोण आहे?
तेल सोड.
मीच भाजू काय? मीच भाजू काय की मीच करू आहे ते करू काय?
एवढं दोन तीन न करू.
चमचा बी पडतो ह्याच्यातच.
उचलले ते तसेच झाले बघा.
तेल कमी व्हायला लागलं बघा.
तिथं ठेवलंय.
आ, काय बोल ना काय करना. हा
चालू आहे इकडं भज्याचं चालू आहे,
गडबडीत
मग बोला हो दोन गोष्टी.
इकडं चपात्याचं चालू आहे.
बोलत बोलत
काय चपात्या करत करत भजे तळत तळत बोलते थोडं थोडं.
भज काय कचं काढणार का मात्र
काय होते त्याला?
खाऊन बघा की.
डबल सोडावं लागते तर.
तेव्हा तिथं दिल्या तर पिलटीत बघा कसं लागतं टेस्ट वगैरे सांगा.
बघू. हो का मंडळी, भज केल्या त्या.
तुपलेच कागद
हम्म मस्त भजे झाले ते बघ.
वार येतं ना,
एखादं हम्म.
त्याचा उपास आहे पंचमीचा लपूचा.
हम्म. हम्म.
शिकले का? शिकू दे की इकडून.
हा, विचारलं का तुला कागद आहे का म्हणून?
कागद नाही टाकला अजून त्यात.
टेस्टी भज झाले ते.
टेस्ट झाल्या का ना?
हम्म.
मग मी केलं तर आईनं पीठ मळून ठेवलं होतं आधी.
खा की पूजा. हो
खावा या भजी खायला. मला म्हणजे आता भजी खायला ये खा. आता इथं चालू आहे ना अजून तिसरं काम वाढल मग. भजे खायचं, चपात्या भाजायच्या, भजे करायचं. कशी झाली टेस्ट भज्याची?
मस्त झाले.
मस्त झाली का?
हम्म. आई लाटून देते, तू भाजती हा काय
हा
मग कवा सांगा सांगाय का?
सुधरा ना बघा मला. काय बोलून काय करू.
हम्म.
ते दमत चपात्या.
पुढं वाकून वाकून पेकाड दुखायला लागलं.
कुठं आली पंचमी म्हणावं विचारते.
कुठभर आली आहे मग पंचमी. आमचा चालू आहे स्वयंपाक. तरी आईनं सगळं करून ठेवलं होतं, त्याच्यामुळं काय लवकर होईल. आता भात शिज आई भात शिजू घालायचा ना. तुम्हाला आवडतो का हो भात?
होय.
मला तर काय भात नाही आवडत एवढा.
जा की बाबा देवाला
स्वयंपाक वगैरे झालेला आहे सगळा आणि आता आम्ही जेवायला बसणार आहे. पण पूजा अगोदर म्हणते आईला देवाला निवद दावून घ्यायचं आणि मग जेवण करायचं. होय पूजा,
हा
काय काय बनवलं जेवायला?
जेवायला बनवलंय
बरं वाढताना दाखवा आता. या जेवण करूया आपण आता.
काय काय बनवलं.
या देवाला निवद दावून घेऊया अगोदर. हां, भात घाल, आमटी घाल.
थोडी आणखी
भात शिजतो या.
आमटी बघू, आमटी वा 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 वा, झणझणीत अशी आमटी झालेली आहे.
फाटती बघ आता ह्यात. पाहुणे जेवायला या पाहुणे.
दर्शो या जेवायला.
नाही काय ते
जेवा की. का व रुसलाय का? खरं
काय कुरकुरे भूक राहिली
ये ये जेवाय बसा.
हे काय इथं आहे
ये गुड बॉय, ये की.
भजी खाली
दर्शू का का असा कोचमलेन झालाय
अहो ते तसं झालं, राक्षस होते काय करायला त्याच्यावर
बघू.
हसते हसते.
<laughs> पूजा वाढते जेवायला आणि दूध दिले.
तुम्ही बसलाय जेवायला.
हा दूध, पोळी,
हे कपडे घेतले काय तिथनं
भजे, आमटी.
हम्म माझे कपडे आणले तिथे.
त्याचे आहे का?
दादा झोपलाय माझ्या मांडीवर. हाय दादा. आज दादा छोटा बच्चा झाला एकदम. आणि भाऊनी यशला आणि दर्शनला मोठ्या मोठ्या पतंगी आणल्या त्या दोघांनी.
एवढे एवढे
हां हां, तर त्यांना काही दम निघा नाही, सारखं उडू वाटतंय त्यांना, पण इथं काय जागा नाही पतंगी उडवायला. त्याच्यामुळे लेकरांनी घाईच्या लावली, चला घरी चला घरी चला घरी, बंदच नाही. खाऊ सुद्धा देणार ती, आण सुद्धा खाऊ देणार ती. पूजा पूजाचा तर चेहराच पडला, चला म्हणले.
आओ चला म्हणते ते, चला म्हणते ते, काय करावं
<laughs> वैतागून गेली पूजा.
एक तर एवढ्या दिवसात आलो या.
हा
साडेतीन वाजूस तर बसू
बरं ठीक आहे, साडेतीन वाजता तर थांब म्हणतोय काय ती.
चला मग
चांगले दिलंय त्यांनी टायमिंग.
पुण्याच्याला जाऊ.
साडेतीन वाजता थांबून मग जाऊ म्हणतोय. आणि ती पतंग उडवायची त्याला लय घाई झाली. पूजन वाढले जेवायला, दूध, भजी, पोळी.
दादा जेव.
लख्यात ठेवते.
तुपाचं
लखन चले लखन चला चला मग मंडळी, आम्ही जेवण करतोय, तुम्ही पण जेवण करा. पूजा, फॅमिलीला आपल्या बोलव की जेवायला.
आव. होय होय, या जेवायला, या जेवायला.
बोलव की.
अजून मी घेतलं नाही, त्यांनाच दिलं.
बरं बरं
या वाट चालू आहे.
चालतंय. चला मग आम्ही करतो जेवण मंडळी, तुम्ही पण जेवण करा. आणि पोळ्या कोणी कोणी खाल्ल्या आणि कोण कोण झोका खेळलं ते नक्की सांगा बरं का. या. आणि तुम्हाला अजून एकदा अं, नागपंचमीच्या खूप खूप अशा शुभेच्छा.
जास्त लांब करा. हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद दादा. बाय कर आपल्या फॅमिलीला.
बाय.
बाय.